ahilyanagar जिल्ह्यातील akole तालुक्यातील brahmanwada या गावचे भूमिपुत्र संदीप पांडुरंग गायकर यांना जम्मू काश्मीरच्या kishtwar येथे दहशतवाद्यांशी लढताना वीरमरण आलं. ahilyanagar जिल्ह्यातील akole तालुक्यातील brahmanwada येथून संदीप गायकर यांच्या अंत्ययात्रेला सुरुवात झाली असून थोड्याच वेळात त्यांच्यावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. गायकर कुटुंबाला आणि ग्रामस्थांना अश्रू अनावर झालेत. आपल्या सुपुत्रानं भारत मातेच्या रक्षणासाठी दहशतवाद्यांशी लढताना हौतात्म्य पत्करलं याचा अभिमान देखील ग्रामस्थांनी बोलून दाखवला. जम्मू काश्मीरमधील kishtwar सेक्टरमध्ये दहा जणांची टीम कार्यरत असताना दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत मराठा लाईट इन्फंट्रीचे जवान संदीप गायकर यांना वीरमरण आलं. या संदर्भात अधिक अपडेट्स देत आहेत आपले प्रतिनिधी nitin ozha. नितीन, मोठ्या संख्येनं ग्रा-, ग्रामस्थ नागरिक इथे उपस्थित आहेत. गा-, गायकर यांच्या पार्थिवावर आता थोड्याच वेळात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होतील.
श्रुती, निश्चितच जर पाहिलं तर देशासाठी सर्वोच्च बलिदान करणाऱ्या या सुपुत्राला शेवटचा निरोप देण्यासाठी केवळ brahmanwada गावच नव्हे तर akole तालुका आणि आसपासच्या तालुक्यातील अनेक ग्रामस्थ असतील, नागरिक असतील, हे या आता त्याच्या अंत्ययात्रेत सहभागी झालेले आहे. निवासस्थानावरून त्यांची अंत्ययात्रा आता गावात पोहोचली आहे. गाव प्रदक्षिणा करून ही अंत्ययात्रा थोड्याच वेळात सह्याद्री जे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आहे त्या शाळेच्या प्रांगणात पार्थिव आणलं जाईल आणि या शाळेत तो शिकला होता संदीप, शाळेच्या प्रांगणात त्याच्यावर अंत्यसंस्कार केले जातील. एकूणच जर पाहिलं तर सजवलेल्या गाडीतून आता त्याची गाव प्रदक्षिणा या ठिकाणी काढण्यात येते. पार्थिवाची भारत माता की जय, त्याचबरोबर अमर शहीद जवान अमर रहे या घोषणांनी पूर्ण गाव हे दुमदुमून गेलं. एकीकडे गायकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर असला तरी सुद्धा संदीपनं दिलेलं सर्वोच्च बलिदान याचा अभिमान आणि स्वाभिमान देखील त्या कुटुंबाचं सर्व पंचक्रोशीतील ग्रामस्थ आणि ahilyanagar जिल्ह्याला आहे. पालकमंत्री जे आहेत ahilyanagarचे राधाकृष्ण विखे पाटील हे शासनाच्या वतीने या ठिकाणी त्याच्या अंत्यविधीसाठी आहेत. त्याचबरोबर जिल्हाधिकारी असतील आणि सैन्य दलातले जे वरिष्ठ अधिकारी ते देखील आता या ठिकाणी शाळेच्या प्रांगणात पोहोचलेत आणि थोड्याच वेळात सह्याद्री महाविद्यालयाच्या प्रांगणात संदीपवर अंत्यसंस्कार लष्करी इतमामात केले जातील. श्रुती,
हो नितीन, आपण पाहतोय की अत्यंत हृदय हेलावून टाकणारी दृश्य आहेत. संदीप गायकर यांच्या कुटुंबियांना, ग्रामस्थांना अश्रू अनावर झालेले आहेत आणि टाहो फोडला जातोय अक्षरशः. काय कौटुंबिक पार्श्वभूमी आहे संदीप गायकरांची?
साधारण कुटुंबातील हा संदीप होता. त्याचे आई वडील ही स्वतःची थोडी शेती होती, त्या एकत्रित कुटुंब आहे. मात्र बाहेर मोलमजुरी करून त्यांनी संदीपचं शिक्षण केलं. बारावी पर्यंतचं शिक्षण झाल्यानंतर संदीपला सैन्यात किंवा पोलीस दलात जाण्याची इच्छा होती. त्या पद्धतीने बारावी नंतर त्यांनी पुढील पुण्यात जाऊन सैन्यात भरती झाला. दोन हजार चौदा मध्ये संदीप हा सैन्यात भरती झाला होता. आज जर विचार केला तर आई वडिलांचा एकुलता एक असलेला संदीप त्यांच्यातून निघून गेला. देशासाठी त्यांनी सर्वोच्च बलिदान दिलंय. आता संदीपच्या पाठीमागे आई वडील असतील, पत्नी असतील, एक दीड वर्षाचा लहानसा मुलगा असा परिवार आहे. नेमकं या कुटुंबावर खूप मोठा हा आघात असला तरी सुद्धा त्यांनी दिलेलं देशासाठीचं सर्वोच्च बलिदान पाहता त्याचा अभिमान देखील या कुटुंबासह सर्वांनाच आहे. श्रुती,
हो नितीन, आपण पाहतोय या अंत्ययात्रेमध्ये काही विद्यार्थी देखील सहभागी झालेले दिसत आहेत. कोण कोण सहभागी झालाय या अंत्ययात्रेत आणि भावना काय आहेत तिथल्या?
हा श्रुती, निश्चितच जर पाहिलं तर या अंत्ययात्रेमध्ये केवळ brahmanwada गावातील शाळा नव्हे तर आसपास पंचक्रोशीतील जितक्या शाळा आहेत त्या सगळ्या शाळेतील विद्यार्थी हे या अंत्ययात्रेत सहभागी झाले. त्याचबरोबर विद्यमान आमदार असतील, माजी आमदार असतील, पालकमंत्री असतील, हे सगळे त्याच्या अंत्यविधीसाठी या ठिकाणी आलेले आहेत. याचबरोबर जे ग्रामस्थ सहभागी झाले त्यात अनेक जण त्याच्या गावातील जे ग्रामस्थ आहेत त्यांचे सुद्धा अश्रू अनावर झाले, कारण त्यांनी संदीपला लहानसं मोठं होताना या गावात पाहिले आणि आज त्या संदीपला अशा पद्धतीनं निरोप देण्याची वेळ या ग्रामस्थांवर आली. जे वयोवृद्ध या गावातले ग्रामस्थ आहेत श्रुती, त्यांच्या जर भावना पाहिल्या तर त्यांना बोलताना देखील अश्रू अनावर होत आहेत. त्यामुळे कुठेतरी एक भावपूर्ण असं वातावरण अत्यंत शांत झालेलं आहे या ठिकाणी. एकीकडे दुःखाचं सावट आणि दुसरीकडे अभिमान, अशा परिस्थितीत आता ही अंत्ययात्रा गाव प्रदक्षिणा करते. ती अंत्ययात्रा गाव प्रदक्षिणा करून सह्याद्री विद्यालयाच्या प्रांगणात पुढच्या काही मिनिटात पोहोचेल आणि त्या ठिकाणी लष्करी इतमामात संदीपला अखेरचा निरोप देण्यात येईल.
हो बरोबर.
श्रुती,
नितीन, आपण पाहिलं तर संदीप गायकरांचं हे बलिदान देशासाठी सर्वोच्च आहे. किश्तवाडमध्ये जी चकमक झाली त्यामध्ये त्यांना वीरमरण आलं. किश्तवाडमध्ये नेमकं काय घडलं, ती चकमक कशी झाली?
गुरुवारी पहाटेच्या सुमारास kishtwar सेक्टरमध्ये काही अतिरेकी लपलेले असल्याची माहिती maharashtra बटालियनला मिळाली, मराठा बटालियनला मिळाली होती. त्यानंतर संदीपसह त्याच्या दहा जणांची टीम सर्च ऑपरेशन त्यांनी सुरू केलं. पहाटे दोन ते पाचच्या दरम्यान हे सर्च ऑपरेशन सुरू असताना दोन दहशतवाद्यांना या टीमनं कंठस्नान देखील घातलं. मात्र काळोख असताना अंधारात एका अतिरेक्याच्या गोळीत संदीप धारातीर्थी पडला, शहीद झाला. एकूणच जर पाहिलं तर अत्यंत गेल्या काही दिवसांपासून जम्मू काश्मीरच्या अनेक भागात सर्च ऑपरेशन केलं जातंय, दहशतवाद्यांचा शोध घेतला जातो आणि हा शोध घेत असतानाच या ठिकाणी संदीपला वीरमरण आलंय. मात्र ते वीरमरण येण्यापूर्वी यांच्या टीमने दोन दहशतवाद्यांना कंठस्नान देखील घातलं होतं. श्रुती.
हो नितीन, आपण पाहिलं operation sindoor भारतानं राबवल्यानंतर देखील भारत पाकिस्तानमध्ये असलेली चकमक, दहशतवाद्यांसोबत असलेल्या चकमकी सुरूच आहेत आणि त्यामध्ये भारतीय जवानांना वीरमरण येणं, त्यांनी शहीद होणं ही जेवढी दुःखाची याला पार्श्वभूमी आहे, दुःखाची किनार आहे, पण त्याचबरोबर ग्रामस्थांमध्ये एक अभिमानाची देखील भावना आहे. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय स्तरावरून देखील भारताकडून पाकिस्तानला सुनावलं जात आहे आणि पाकिस्तानला एक प्रकारे धमकी दिली जाते आहे. त्याचबरोबर खड्या शब्दांमध्ये सुनावलं जात आहे की न्यूक्लिअर ब्लॅकमेलिंगला भारत घाबरणार नाही, त्याला बळी पडणार नाही. आणि आता त्यानंतर संदीप गायकरांचं वीरमरण येणं, त्यांनी शहीद होणं, गावकऱ्यांच्या भावना नेमक्या कशा प्रकारे दाटून येत आहेत?
निश्चितच श्रुती, अत्यंत अश्रू अनावर आहे तिथं असलेल्या या brahmanwada गावातील तर प्रत्येक जणाच्या भावना अत्यंत तीव्र आहेत. एकीकडे पाकिस्तानविषयीचा राग आहे, त्यात संदीपने जे बलिदान दिलंय त्याचा अभिमान आहे, मात्र त्या कुटुंबावर जो हा दुःखाचा डोंगर कोसळलाय त्यामुळे कुठेतरी त्याचं भावना देखील आता ग्रामस्थांमध्ये आहे. एकूणच जर पाहिलं तर या brahmanwada गावने या ठिकाणी ती माहिती मिळतात पाच दिवसांचा दुखावटा गावात जाहीर केलेला आहे. काल आणि आज दोन दिवस गाव पूर्णतः बंद ठेवण्यात आले, कडकडीत बंद आहेत. या दोन दिवसात कुठलेही सांस्कृतिक कार्यक्रम असतील, लग्न सोहळे असतील, कुठलेही कार्यक्रम या गावात पार पडणार नाहीत अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे.
हो
पूर्ण brahmanwada गाव हे कडकडीत दोन दिवसापासून बंद आहे आणि पाच दिवस हे दुखावटा देखील पाळणार.
हो नितीन, बरोबर आहे. त्यामुळे ग्रामस्थांमधल्या या भावना अतिशय हृदय हेलावून टाकणाऱ्या आहेत. या संदर्भातले अपडेट्स आम्ही वेळोवेळी जाणून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.